लवकर जॉईन व्हा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून नक्की सांगा. तर चला पटापट पटापट, वाट बघतो मी तुमची सगळ्यांचीच आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. पटापट पटापट लाईव्ह लाईक करा, कमेंट करा आणि लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, मी वाट बघतो तुमची सगळ्यांची आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर. लाईव्ह लाईक कमेंट झाली पाहिजे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. या लवकर लवकर लाईव्हमध्ये. चला, आम्ही वाट बघतो तुमची आपल्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे व्हिडिओ My Kiran Videos. चला लवकर लवकर या सर्वांनी, पटापट पटापट. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हवर, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. आणि सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं आहे, लाईक कमेंट करायचे आहेत. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचे आहे. चला पटापट पटापट. सर्व यूट्यूब मंडळीचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर कमेंट करा. या लवकर लवकर सगळेजण आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक डबल टच करा मोबाईलवर. चला पटापट या सगळ्यांनी लवकरात लवकर लाईव्हवर. सगळ्यांचे स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवर. चला लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा. जेवण झाले का मंडळी? कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी लवकर लवकर. चला लवकर लवकर या. जेवण झाले का सांगा कमेंट करून. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर जॉईन व्हा लाईव्हला आपल्या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हमध्ये या. चला, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा आणि सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. शिशीहून खाली या सगळेजण लवकर लवकर आणि लाईक कमेंट करा. तुमचे जेवण वगैरे झाले का नाही कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट या लवकर लवकर, लाईव्ह जाऊ नका. सगळ्यांनी या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हवर आपल्या. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. जेवण झाले का मंडळी? सगळ्यांचे जेवण झाले का कमेंट करून सांगा बरं पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हवर आपल्या. लाईक कमेंट करा, लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. सगळ्यांनी पटापट लाईक कमेंट करायचे आहे आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट या बरं लवकर लवकर. लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी, लवकर लवकर या लाईव्हवर. स्वागत आहे. शिशून खाली या, शिशून खाली या सगळेजण.
चला पटापट पटापट या सगळेजण, लवकर लवकर या पटापट. लाईव्ह खाली या, कमेंट बॉक्समध्ये या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा.